अरे हातवारीमध्ये हा व्यवहार होत असता असं बघा, टावेच्या खालून असं. तर त्यांना सत्तरची सत्तरची ओके.
जे वळूची जात असते ना ती जाते एकदम प्युअर खिलारमध्ये.
हां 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 अच्छा, खिल्लारमध्ये. ओके.
हा हा म्हैसूरमध्ये, तो पण म्हैसूरमध्ये.
अच्छा,
तिथं सांगायला साठ हजार आहे, पण आपण पन्नासच्या आसपास.
हां. नमस्कार मंडळींनो, तुमचं स्वागत आहे Me kokani Sandesh Marathi YouTube चॅनलवरती. तर मंडळी, आज मी आलेलो आहे ना म्हशाच्या यात्रेला, खास करून बैल बाजार पाहण्यासाठी. तर आपल्याबरोबर आपले आहेत मित्र प्रशांत म्हणून, त्यांचा पण यूट्यूब चॅनल आहे, त्यांच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा.
नमस्कार.
चॅनलचं नाव सांगा दादा.
पवार परिवार ब्लॉग हे आमचं चॅनल आहे. या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि दादाच्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून.
अच्छा, ओके ओके. आपण पाहणार आहोत ते बैल बाजार म्हणून पाहणार आहोत. खूप सारी म्हणजे एका म्हणजे दिवसाला अशी कोट्यावधी रुपयाची अशी उलाढाल होत असते, ते आपण आज बैल पाहणार आहोत. तर चला म्हणजे ते बैल पाहण्यासाठी आपण जाऊया. तर आपल्याला शेतीची अवजारे आपल्याला पाहायला भेटतात, म्हणजे एक जे कुऱ्हाड बिराड, विले, कोयता लागणारे दावे आपल्याला पाहायला भेटतात. मस्तपैकी दावे आपल्याला पाहायला भेटतात. काका कसे आहेत? दीडशे रुपये. अच्छा, दावे बघा दीडशे रुपयाला जोडी, मस्तपैकी छान छान प्रकारे आपल्याला दावे पाहायला भेटतात.
जोडी.
येसनी बिसनी सर्व आहेत अशा ह्याच्यात, घुंगरू बिंगरू अशा सर्व आहेत. कसे आहेत हो हे घुंगरू?
हे आठशे रुपये जोडी आणि सहाशे.
बैलांच्या पायामध्ये बांधतात ना हे?
हा, बैलांच्या पायामध्ये बैल नाचतो मग जसा.
छान आहे रे. का बोलताय हो ना, घुंगराच्या घुंगराच्या तालावर
हा, नाचतो, डान्स करतो, डान्स. हा, घुंगराच्या तालावरती पोटासाठी नाचते मी, परवा कुणाची.
थंय थंय नाच. हां, ओके ओके ओके. अच्छा अच्छा. आणि इकडे हे गळ्यामध्ये टाकायचं ना गुरा?
हे कवडीची माळ आहे, कवडीची गळ्यामध्ये
अच्छा, ओके. हां, छान पद्धतीने वेगवेगळे ह्याची.
नुसतं माळ बोलतात त्याला.
अच्छा, डिश.
दिसतं माळ बोलते आणि नजर लागत नाही बैलाला.
अच्छा, ओके, असं आहे का? कवडी कवडी असतं ना ती?
कवडी, कवडी माळ बोल,
कवडी, हा कवडी, ओरिजिनल कवडीची माळ.
ओके, दीडशे रुपयामध्ये.
ओरिजिनल कवडीची माळ.
ओके, अच्छा, छान छान.
हा, दीडशे रुपये. त्याच्यामध्ये प्लास्टिकची पण आहे, ही शंभर रुपयाला फक्त.
अच्छा, ही प्लॅस्टिक आहे. ओके ओके. अच्छा अच्छा, ठीक आहे.
तिरंगा बोलते इसको, तिरंगा.
तिरंगा, मस्त तिरंगा छान आहे.
तीन रंगा आहे ना करके तिरंगा
हां हां हां. चला, बैल खरेदी केल्या करायला आल्याच्यानंतर आपल्याला हे म्हणजे रशा बिशा लागत असतात, बेसन बिसन ही बैलासाठी लागत असते मोस्टली करून.
लागत.
हे बघा, हे काय, हे हे काय?
हे मोरकी असते दोन पदरी,
अच्छा, ही बैलाची मुरकी. Okay okay.
हे डॉग बेल्ट आहे, डॉग बेल्ट.
म्हणजे हे काय असतं?
हे कुत्र्याच्या गळ्यामध्ये घालतात डॉग बेल्ट.
अच्छा, ते डॉग विकत नाही पण ना त्या
नाही, डॉग विकत नाही, पण डॉग
पण घरगुती
घेऊन जातात, घेऊन जातात.
पाळीव घरी असतात ना घर.
घेऊन जातात, पाळीव असतात
हां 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 हां. मग चामडे आहेत का?
हे डॉग हा
हो, चामड्याचे लेझर, हो लेझर प्युअर
प्युअर प्युअर चामडा आहे का काय?
प्युअर चामडा,
चामडा.
लेझर.
ओरिजिनल चामड्याचा. हे पण ओरिजिनल चामड्याचं.
ओके ओके, छान. हे किती रुपये आहे?
हे एकशे ऐंशी रुपये, एकशे वीस रुपये.
आणि हे इकडे दीडशे, एकशे वीस रुपयाला.
काठी आहे, येताची काठी आमच्याकडं.
काय यटाची काठी? हा, काय बोलताय?
दाखवा वेताची गाडी दाखवा.
हा जो लागते जोरात आहे यटाची काठी.
हो, लागते खूप जोरात. त्या काठीला भूत पळत आहे, भूत पळत आहे त्या काठीला.
हा, भूत पलतो.
हो, येताची
अच्छा, काका बोलतात की
म्हणून ते घरात,
काठी ताकद आहे,
यटाची काठी बोलली ना की इकडे भूत पलतो बोलतात असे. म्हणजे हा
कारण घरात ठेवतो ते काठी प्रत्येक.
घरात ठेवतात ती. ही वागते पण तुटत नाही, वागते पण तुटत नाही.
हा हा, नको तोडाल नाही तर. हां हां हां, Okay okay okay. काय तुम्ही कुठून आलात?
आम्ही जुन्नर शिवनेरी किल्ला.
जुन्नर. ओके, शिवनेरी.
जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय.
ओके, जय शिवराय, जय शिवराय. कोंबडे कुठले आहेत काय? प्युअर कोंबड्या नाही ना पण? हा, अच्छा, कुठला आहे हा? पायटान. अच्छा, ओके ओके. कोंबडे बघा ना कसे जबरदस्त आहेत. जास्त करून या जत्रेमध्ये ना कोंबडे म्हणजे पार्टी बिर्टी केली जाते, असं पार्टी पण चिकन बिकन केलं जातं तिकडे बघा. असं तिकडे चिकन बिकन असे मस्त चुली बिली पेटवण्याचं, संध्याकाळचा फुल तमाशाच वेगळाच वेगळा मॉल असते इकडे. सहाशे रुपयाला. ओके, प्युअर नाही ना हो? अच्छा, ओके ओके. हे कुठलं आहे म्हणजे फायटर काय आहे, याला नाव काय आहे याचं?
अच्छा गावरान मिक्स आहे. ओके, अच्छा गावरान मिक्स कोंबड्या आपल्याला पाहायला भेटतात तिकडे. म्हणजे पुढे आपल्याला पब्लिक दिसतं ना, ते पूर्ण बैल बाजार प्रेक्षक आपल्याला पाहायला भेटेल. पब्लिक बघा किती, बापरे, खूप सारे असे पब्लिक पाहायला भेटते. चला जाऊया आतमध्ये आणि बघूया कोणते कोणते बैल आपल्याला पाहायला भेटतात. पुन्हा एकदा इथे छोटासाच आहे ते, एक नंबर आहे बघा. इकडे कसले बैल आहेत बघा, शर्यतीचे बैल.
घ्या तुम्ही घ्या. नाही मी मारत. माझा माणूस आहे.
अच्छा त्याची ट्रायल घेतात, ट्रायल घेतात, बघूया जरा ट्रायल. आलं रे जबरदस्त बैल. कुठून आलास घेऊन? खोपवलीवरून आलास? एक नंबर. किती प्राईस किती याची? किती रुपयाला? पस्तीस हजार रुपयाला. मस्त असा. मारेल का रे? नाही ना, नाही घाबरतोय जरा. चल ठीक आहे. इकडे बघा वेगवेगळे आपल्याला बैल, आपल्याला घाटी बैल असे छकड्याचे बैल बोलतात ना त्याला, मस्तपैकी पाहायला भेटते तिकडे. असे लांबच राहिलेलं बरं इकडे. मस्त पांढरा शुभ्र असा पाहायला भेटतो असं आपल्याला बैल पाहायला भेटतोय ते. हो हो हो, शर्यतीसाठी ना, शर्यतीसाठी आहे ना, शर्यतीसाठी बैल आहे मस्तपैकी. भारी वाटतं. हा एक नंबर. सर्जा नाव आहे. अरे हे, अरे नको हे थांब, अरे भिरकट होऊ नको, थांब. एक नंबर मस्त बैल जोडी भारी दिसते इकडे. काय किती?
अहो जोडी तशी
हां किती रुपये प्राईस काय?
सत्तर हजाराला दिली, सत्तर हजाराला दिली.
किती? सत्तर हजार दिली पण झाली.
हा दिली, हा दिली.
ओके ओके, मस्त छान आहे. कुठून आला तुम्ही?
आम्ही आम्ही आमची खारघरचं,
मी मालक आणि हे घेणार.
अच्छा काय बोलला, झालं डील झाली?
आम्ही घेणार आहे खारघरचं. डील झाली.
डील झाली, सत्तर हजार रुपये डील
ओके ओके.
आम्हाला बैलगाडी
झाली आमची.
तुम्ही कुठून आलात? कुठून घेऊन आलात बैल?
आम्हाला बैलगाडी खूप आव- आवड आहे.
आमचा देशमुख वाटून बैल आणलं आणि
गोडकगड गोडकगड
हां हां, अच्छा ओके झालं.
खारघरला बैल विकलं.
कधी आला होतात? कधी? दोनच जोड्या होत्या फक्त हे काय दोनच बैल होते?
दोन बैल होते आमचे.
दोनच बैल होत.
अच्छा ओके ओके. कधी आला होतात कधी?
तीन दिवस तीन दिवस झाले.
आज तीन दिवस झाले
ओके अच्छा अच्छा. तर आज झाली पूर्ण डील मस्तपैकी छानपैकी सत्तर हजारामध्ये डील
डील झाली.
आम्हाला शेतीसाठी खारघरला चालवले.
झालेले आहे. तर आता हां
आम्ही डील यांची घेतली पहिला. आम्हाला ना खूप आवडतं पहिला.
हो हो हां, खास करून हे ओके खारघरवरून डायरेक्ट इकडे आला?
यांच्याकडून पहिले घ्यायला इकडे म्हशीला आलो मी. आम्ही राहणार आहे खारघरचे. खारघर इकडे घ्यायला आलो.
बापरे, खारघर नवी मुंबईवरून ते आले डायरेक्टली.
आम्हाला खूप आवड आहे बैलगाडीची, म्हणजे हाकलासाठी नाही, शेतीसाठी.
अच्छा ओके ओके अच्छा शेतीसाठी. ओके शेतीसाठी. छान असा छोटासा वासरू आपल्याला पाहायला भेटतोय, पण लय भारी आहे मस्तपैकी व्हाईट व्हाईटमध्ये आपल्याला पाहायला भेटतंय. तर कुठे आहेत काका? या तुम्ही या.
किंमत काय?
हां किंमत कशी? किती रुपये? किती किती रुपये?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये. ओके. किती काय आदांत आहे ना करून असा पूर्ण पूर्ण मग किती छान वासरू आपल्याला पाहायला भेटतं असं मस्तपैकी.
आज आज आता आहे
पस्तीस. कुठून आला तुम्ही? नेरळ. नेरळ. तुमचा नंबर जरा सांगा ना आपल्याला, कॉन्टॅक्ट नंबर जरा, मोबाईल नंबर द्या आम्हाला. Nine six double nine seven three four seven double three. छानपैकी थर्ट किती थर्टी फाय पस्तीस हजार ना?
हा पस्तीस हजार.
मग छानपैकी आपल्याला पाहायला भेटतो हा बैल इकडे असा वासरूच आहे पण छान मस्तपैकी बा पांढरा शुभ्र असा. आणि इकडे ही जोडी बघा कशी जबरदस्त वाटते अशी, आणि त्याची हाईट पण मस्तपैकी अशी. आणि कोलंबा बघा ना कसा वाटतं त्याचा, एक ब्लॅक आणि ग्रे कलरमध्ये असे पाहायला भेटतात आपल्याला. त्याची शिंग एवढी मस्त सुंदर अशी कोरली आहेत ना. कोण आहेत मालक कोण इकडे?
अच्छा तुम्ही काय यांची प्राईस तिकडे? हो हो एक लाख वीस हजार रुपये प्राईस यांची.
त्यांचे एकशे वीस,
कमी जास्त होतील थोडेफार, होतील थोडंफार. तर मस्तपैकी छान आहे. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता असं. आणि हे छकड्यासाठी खास करून छकड्या शर्यतीसाठी असे बैल आपल्याला पाहायला भेटतात छान पद्धतीने. अंगावर घ्यायचा नाही जर असा आधीच बघतोय असा. ठीक आहे. दुसरी आपल्याला जोडी इथे पाहायला भेटते. दादा काय तुमची आहे इथे?
हा हा आमचे आम्ही सलगाव वडवली.
तुमची जोडी काय? कुठून आलात तुम्ही? सलगाव वडेली. कुठे आले?
इथं सलगाव वडवली.
अच्छा, म्हणजे इकडे इकडचे मुरबाडचेच, मुरबाडचेच, मुरबाडमधलेच आहे.
हा मुरबाड, तालुका मुरबाड.
काय किती जोडी कशी आहे ही?
ते एक लाख दहा हजार सांग.
एक लाख दहा हजार सांगायची प्राईस आहे, पण कसे शुद्ध मस्तपैकी बैल आपल्याला पाहायला भेटतात. तर तोड तोडजोड होईल त्याच्यामध्ये पण अशी. आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आपल्याला सांगूया जरा. कॉन्टॅक्ट नंबर तुमचा सांगा जरा मला.
पंच्याण्णव बावन्न एक्केचाळीस सत्तावन्न एकोणनव्वद.
पंच्याण्णव बावन्न एक्केचाळीस सत्तावन्न एकोणनव्वद. सुंदर असे आपल्याला बैल आपल्याला पाहायला भेटायचे. बघा पुन्हा एकदा इकडून असे खूप एक नंबर झलक बघा, जबरदस्त असे, हाईट पण जबरदस्त असे. शुभ बघा या बैलावरती गुलाल पडलाय, म्हणजे हा बैल गेलेला आहे, विकण्यात आलेला आहे. इकडे मस्तपैकी असा गुलाल टाकलेला आहे. कितीला विकला काय माहीत नाही, पण इथे बांधून ठेवलं आहे त्याला असं. हो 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 बघा मस्तपैकी त्यांच्यावरती गुलाल टाकलेला आहे. हे पण त्यांचा विकण्यात आलेले बैल असं मस्तपैकी छान असे शर्यतीचे बैल. काय बैलाची हाईट आहे रे अब्बा यार. काका सर्वप्रथम तुमचं नाव सांगा मला जरा. अरे बापरे, मारायला येतो इकडे.
आम्ही खोमणे व्यापारी सरपंच ज्ञानेश्वर किसन खोमणे, शिरापूर, पारनेर तालुका, आम
हां अच्छा, तालुका कुठून आला तुम्ही? तालुका कुठून?
तालुका पारनेर, नियस लंकेचं गाव.
पारनेरवरून आलात. ओके अच्छा अच्छा ओके ओके. किती सध्या बैल किती आलेत आपल्याकडे आता?
आपल्या बैल सहा सात होते, सात आठ सात आठ होते, विकले, परत आपण घेतले इथं मार्केटात.
अच्छा, सहा सात सात सध्या आता. अच्छा ओके. अच्छा इथंच घेतले आणि इथेच आता विकणार परत.
हा नाही आता विकणार किंवा आमच्या.
पण मला ह्या बैलाची ना हाईट आणि जबर वाटलं असा. आणि तर मला आता हा जातीवंत बैल.
हां, हा जातीवंत बैल आहे, हा जातीवंत बैल आहे, सांगूया.
ओके अच्छा.
हा जातीवंत बैल आहे हा.
नाही जरा मारकुटा पण दिसतो असा.
हा म्हणजे एकदम हा होळ होळूसारखा, म्हणजे वळूची जात असते ना ती जाते एकदम प्युअर खिलारमध्ये.
अच्छा ओके. हां हां हां. अच्छा खिल्लारमध्ये. ओके
हा हा म्हैसूरमध्ये, तो पण म्हैसूरमध्ये.
अच्छा ओके ओके. तर प्राईज मला जरा सांगा ना त्यांची.
हा याची प्राईज आपल्याकडे सांगायला साठ हजार आहे, पण आपण पन्नासच्या आसपास देऊ.
हां ओके ओके.
हा याची याची सांगायला पन्नासशे पंचेचाळीसपर्यंत देऊ.
आणि ह्याची सेकंडवाल्याची
हा त्याची पंचेचाळीस सांगायला तो चाळीसपर्यंत देऊ.
म्हणजे तिकडे थर्डवाल्याची? Okay okay okay. आणि तर तुमचा जरा कॉन्टॅक्ट नंबर मला सांगा ना.
आपलं कॉन्टॅक्ट नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर एकोणपन्नास अकरा.
अच्छा ओके. छान पद्धतीने या काकांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर अजून किती दिवस हा आपल्याला मार्केट आपल्या आता मार्केट किती दिवस हा चालू आहे सध्या?
आपण हे हां मार्केट आता उद्या फुटेल.
चौदा फुटणार फक्त.
हा उद्या फुटणार.
ओके ओके.
हा
ते बघा ना त्या दादाला कसा मारायला येतोय बघा ना, कसा पुढं टापच टेकतोय नुसतं असे दोन शिंग पुढे करून. नाही काढ रे जरा त्याची खवसट का जरा.
अरे तू फोन लाव, फोन लागा ना बोल, कर ना माझ्या संग सावध.
तर बघा असा टाप टेकून बघा असा आहे. तर ये पांड्या हाय गेला पाटी बिचारा, गेला पाटी. तर आलेत प्राईज विचारण्यासाठी किती म्हणजे.
हम्म, बोला ना.
याची किंमत सांगा पंचेचाळीस आहे.
त्यांचं
तुम्ही मागा, हा मागा, काय मागा?
द्या बावीस आहे, चला.
बावीस नाही, बावीसला तीसला नाही होत दादा. खरेदी भरपूर आहे,
बावीस तीस नाही.
अहो किती मोठे मामा.
म्हैसूरमध्ये जाते आणि आजच बच्चे हा हा तामिळनाडू
आजाच्या आजा आजाचे म्हणून तर मी वीस बावीसला
हा हा त्याच्या हा
हा तामिळनाडूमध्ये याला घ्यायला खरेदीला जवळजवळ आम्हाला पन्नास पंचावन्न घ्यायला लागतो.
किंमत शिकार आहे.
पण आता थोडा आता खेपातून राहिलाय म्हणून हा कमी भावात आहे तुम्हाला.
अहो नाही हो तेवढं लागत, आम्ही पण घेत असतो, आम्ही पण घेत असतो ना, तुम्ही देता आम्ही पण घेत असतो ना, आम्ही पण चाकर बिकर आणतो खालवरून
फ्रे फ्रेश हा बरोबर आहे. फ्रेशमध्ये अं, भरपूर महाग असतो. आता हा थोडा फ्रेश संपलाय म्हणून हा तुम्हाला कमी भावात भेटतो.
बरोबर. अच्छा
फ्रेश गाडीमध्ये आला ना हा तुम्हाला साठ पासष्टलाच घ्यायला लागतो.
अच्छा. त्याचं आता त्याचं
बघा रिवर्स आलेला
आदत बच्चा बघा,
आदन काय
बैल आहे
याचा दात बीत पाहिलं ना, आदत आहे हा.
नाही दोन.
हम्म.
अच्छा
ना, आजाद आहे, आजाद आहे.
म्हैसूर तामिळनाडूमधला आहे म्हैसूर.
आदत आहे का? ओके ओके. अच्छा
हा, हे जात सगळे तिकडून घेतली का आपल्या महाराष्ट्रामध्ये पाहिजे.
बरोबर. ओके. अच्छा, मगाशी विचारलं आपण खूप.
हा काय
आता बैल तर काही झाले नाही, तीन चार दिवस आले या मार्केटमध्ये आपण आलो होतो आता, पण बैलच काय दिसत नाही आपल्याला. तर काका काय कसे काय बैल एवढे संपले काय? सध्या लोकांचा पण उत्साह जास्त वा हां हां बरोबर बरोबर.
आज उत्साह भरपूर आहे. हाकलाच्या व जनावरांपर्यंत जातात थोडीफार हाऊस म्हणून.
आज बरोबर बरोबर. पण जास्त करून आता मला वाटते शर्यतीसाठीच हे बैल लोक घेऊन जातात ना हे लोक.
हा, शर्यतीसाठी जातात. हा, शर्यतीसाठी.
अच्छा ओके ओके.
हा
तर कोणी पण येते असं जास्त करून ह्या मार्केटमध्ये एवढे बैल मागे आले होते ना, म्हणजे आता मागे म्हणजे आता रविवारी एवढे बैल होते ना, आज दोन तीन दिवसांनी पुन्हा एकदा जातोय तर पूर्ण बैल संपलेले आहेत सर्वाचे, सर्व मार्केट पूर्ण खालती झालेलं आहे आता.
हा हा संपले संपले. खाली आहे, संपूर्ण खाली आहे.
आणि उद्याचा दिवस आहे तर पूर्ण हा बैलांचा मार्केट उठणार आहे पुन्हा एकदा.
उठणारच आहे.
किरण वामन धुमाल कोरावले.
अच्छा, कुठून आला तुम्ही?
इथंच इथंच इथलाच आहे मी.
अच्छा, इथले स्थायिक म्हणजे मुरबाडमधलेच आहेत.
कोर हा सगळे मुरबाडमधले.
ओके. किती हे तुमचेच बैल आहेत सर्व का?
हा, सर्व माझे बैल.
काय कितीपर्यंत प्राईस काय का?
याची एक लाख दहा हजार रुपये.
अच्छा, प्लस दहा हजार. ओके.
हा,
अच्छा ओके. आणि इकडे सर्व लाईनीमध्ये येते अशा
याची पंचावन्न, त्याची पासष्ट, म्हणजे आज प्रत्येक बैलाची वेगळी मध्ये फरक आहे.
अच्छा वेगवेगळ्या जाती आहे. अच्छा ओके. त्याच्या वया वयाप्रमाणे पण असतात ना, वय किती आहे?
हा, वयाप्रमाणे.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर मला सांगा जरा.
घ्या, एक्क्याण्णव बारा चव्वेचाळीस साठ सव्वीस.
अच्छा ओके, ठीक आहे ठीक आहे.
हा, असा हात घालायचा म्हणजे सुट्टी घाली त्याची असं.
अच्छा ओके. हे हातवारीमध्ये हा व्यवहार होत असतो असं आहे बघा, टावेच्या खालून असं, तर त्यांनाच हा अच्छा सौदा चालू आहे असं, तर त्यांनाच त्यांच्या समजत असते बोटावरती.
हा सौदा चाललाय तो. हा, बोटावरती हा, किती बोटात आपल्याला किती पैसे फक्त ते समोरच्याला समजत आहे.
अच्छा ओके ओके. तर काय कशी मुवमेंट काय असते थोडीफार जरा सांगा ना मला, काय असतं कसं काय? <laughs>
कपडा काढून सांगा. कपडा काढू सगळं.
पंच्याहत्तर हजाराला मग.
दाखवा.
हां बघा इकडे.
सत्तर हजार कसा आकडा असतो, किती बोट लावले सत्तर हजार.
अच्छा ओके. हे नोट, हां हां नोटी बिटी काढून दाखवतायत इकडे आपल्याला कसं काय ते पैसे काढतात, पैसे काढतात. पाचशेची नोट काढा. सत्तर नव्वद असं मुली भाषा त्यांची चालू झाली इकडे. नोटीवरती गेम असतो मेन म्हणजे असं.
ते बोट सत्तरनी कशी होती ना नव्वदनी कशी होती ती दाखवा ना.
अच्छा, सत्तरनी काय कशी काय असते? सत्तरनी सत्तरची सत्तरची.
सत्तर दाखवा ना. सत्तरनी सत्तरनी एक वेळा पाच आणि दोन सत्तर आणि नव्वद अशी असेल तर पंच्याहत्तर, पंच्याहत्तर असेल तर
अच्छा ओके. हां ओके, असं ओके.
परत
आणि जर आता डील झाली तर कसं काय ते काय करतात?
ठोकतात तिकडे.
थाप मारतात का? ओके अच्छा अच्छा. दादा काय कुठला बैल आहे हा? कुठल्या जातीचा आहे? कुठला? गावठी जातमधला आहे. अच्छा, विकला गेला का? अच्छा, नेत आहेत नेत आहेत त्याला. गेला, विकला गेलाय, गेला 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 गेला. हो, हो पांड्या पांड्या काय कितीपर्यंत दादा काका कितीपर्यंत गेला काय? तीसपर्यंत घेतला. मस्त गावठी का? प्युअर गावठी शेतीसाठी ना? छान पद्धती. कुठून तुम्ही कुठून आला? तिथूनच येत? अच्छा दिलेलं आहे का? Okay okay.
तू बोलला, आम्ही बोललो, विषय संपला. आमचा आणला, तुमचा आणला, असं काय बोलतो तू? मग तुम्ही बोलला, आम्ही बोललो, विषय संपला.
अरे कस्टमर आहो आम्ही, दोन हजार बी बोलू मग.
तुमचा बैल विचारायला दारू कोण बोलती?
तुला पटला तर तुझं, नाही तर नको जाऊ ना.
हा अरे अरे तिकडे कोण मारतोय? अरे त्याला नको मारू. अरे तो शांत आहे तो, राहू दे त्याला. अरे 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 तिकडे काय झालं बघा, जंगाट झाला रे. ए, हो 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 अरे हो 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 एका एकाची खुटीच काढली ना बाहेर. चला इकडे ट्रायल चालली इकडे मस्त छान अशी. तो बघा तो कुणालाच ऐकत नाही बैल, बघा ना किती. <laughs> तो बघा त्याला किती त्याच्यात म, म- हे बघा ना काय असं का करतो? हा अच्छा ओके, मालक चेंज झाल्यामुळे सर्व बैल बितारलाय थोडा आता.
आणि मालक चेंज झाला ना त्याचा. मग आता सवय झाली ना त्याची त्याला मालकाची.
हां बरोबर बरोबर.
बापरे, ते बैल कंट्रोल होत होती.
त्यांच्या आपल्या छकडे पाहायला भेटतात तिथे मस्तपैकी असे. काय किती प्राईज आहे यांची बघूया जरा. शर्यतीसाठी लागणारे हे असे छकडे आपल्याला पाहायला भेटतात. तर किती प्राईज आहे हो यांची छकड्यांची?
नऊ.
नऊ हजार रुपये. कोणता पण घ्या, नऊ हजार रुपये छकडा.
आलाय बघ आता.
काका नमस्ते, का बोलताय? छ कसं आहे छकडा, कसे आहेत?
हे अकरा हजार.
अकरा हजार. वेगवेगळे प्राईज आहे का काय?
हे जे अकरा हजार आहेत, मागचे ते नऊ हजार, ते सोळा हजार आहेत, हे तेरा हजार आहेत.
अच्छा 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 ओके ओके. म्हणजे वेटप्रमाणे आहे का कसं काय असं?
याला बेरिंग आहे.
अच्छा याला बेरिंग इकडे आहे. ओके, बेरिंगची जास्त असतं थोडं. ओके ओके ओके,
याचं अकरा हजार, याचं दहा हजार, हे तेरा हजार.
सही सही, मस्त. अच्छा इकडे टायर पण लावले तिकडे असे. अरे आपण बैलांची जोडी पण पाहिलेली आहे आणि विक्री कशी होते ते आपण पाहिलेलं इकडे. आणि हे इकडे गाववाले आपल्याला पाहायला भेटतात आणि पण थोडंफार सपोर्ट आपल्याला केला असा आहे. अं, तुमचं गाव कुठलं? इकडचंच ना? मुरबाड. इकडचं मुरबाडचेच आहेत ते. तर छान पद्धतीने आपल्याबरोबर होते ते लास्टपर्यंत असे. तर फायनली म्हणजे आपण बैलांचा व्हिडिओ हा इथेच थांबवतोय. बैल मार्केटचा व्हिडिओ आपण हा इथेच थांबवतोय. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला म्हणजे बाय, धन्यवाद.